नमस्कार प्रेक्षक हो, धरणाची संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जर लाईव्ह अपडेट जर पाहायला गेलं तर धरणाचे चार दरवाजे ओपन आहेत आणि त्यातून सात हजार दोनशे बारा क्युसेक इतका विसर्ग भोगावती नदी पात्रात चालू असून नदीकाठील लोकांना सतर्कता इशारा आपण दिलेला आहे. पण या धरणाची संपूर्ण काल रात्रीपासून ते आतापर्यंत संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जलसंपदाचे अधिकारी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, काय अपडेट आहे?
नमस्ते. काल रात्री दहा वाजून एक मिनिटानं सुरुवातीला स्वयंचलित दरवाजा क्रमांक तीन उघडलाय. दहा वाजून तीन मिनिटानं स्वयंचलित दरवाजा क्रमांक सहा उघडलाय. अकरा वाजून अकरा मिनिटानं स्वयंचलित दरवाजा क्रमांक पाच आणि पहाटे सकाळी चार वाजून छत्तीस मिनिटानं स्वयंचलित दरवाजा क्रमांक चार हे चार दरवाजे ओपन झाले आहेत. हे सात दरवाजे आपले आहेत टोटल राधानगरी धरणाच्या स्वयंचलितचे. हे सात दरवाजे मिळून टोटल दहा हजार क्युसेक्स आपला विसर्ग असतो. प्रत्येक दरवाजा कॅल्क्युलेट केला भागिले सात करून तर चौदाशे अठ्ठावीस क्युसेक्स असं पाणी जातं. त्यामुळे चार दरवाजे मिळून आपला हा विसर्ग आहे सध्या तो पाच हजार सातशे बारा क्युसेक्स आहेत आणि मोठे पॉवर असतो आपला पंधराशे क्युसेक्स, असं एकूण मिळून सात हजार दोनशे पंधरा क्युसेक्स आहे.
धरणाचा धरणाच्या धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर आल्याचं तर राहिलेले दरवाजे उघडणार का?
हा, आता आज दिवसभर कसा पाऊस होतो आणि धरणाच्या बाबत एक वैशिष्ट्य म्हणजे जसं तुमचा पाऊस जितका महत्वाचा आहे तितकंच मागून दाबणारं वारं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. पाण्याचा लोड आणि त्या पद्धतीने वाऱ्याचा ज्यावेळी दाब पडतो त्यावेळी हे दरवाजे उर्वरित उघडतात. तीन चार पाच त्यामुळे विसर्ग चालू असल्यामुळे बाकीच्या दरवाजावरचा लोड कमी आहे आणि आता पाण्याची पातळी जर वाढली तरच हे एक आणि दोन नंबरचे दरवाजे दरवर्षी असं असतं की तीन आणि सहा नंबर हेच दरवाजे सुरुवातीला पहिल्यांदा उघडतात आणि त्यानंतर चार पाच हे उघडतात आणि एक आणि दोन नंबर हे दरवाजे दरवर्षी शेवटलाच उघडतात. पण बंद होताना मात्र सगळे दरवाजे बंद होतात, पण पाच नंबरचा जो दरवाजा आहे तो तसाच कंटिन्यू चालू होतो आणि विसर्ग ज्यावेळी कमी होतो किंवा मागचा ज्यावेळी पाण्याचा फ्लो कमी होतो त्यावेळी मग मात्र पाच नंबरचा दरवाजा बंद होतो.
तर प्रेक्षकांनो, आपण आता उभ्या पावसामध्ये या ठिकाणी बाहेर घेतलेला आहे आणि सध्याचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. मला असं वाटतं की न्यूजशाही आपण सदरची बातमी संपूर्ण आपण अपडेट आपण वेळोवेळी पोहोचवणार आहोत. तरी न्यूजशाही या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.